KHAMGAON तालुक्यातील बोरी अटगाव येथे रमजान महिन्यानिमित्त गावातील सर्व धर्मीयांना बोलावून आगळ्या वेगळ्या सामाजिक एकोप्याचे दर्शन घडवून आणले. मुस्लिम समाजामध्ये रमजान महिन्याला फार महत्त्व आहे. या महिन्यामध्ये मुस्लिम समाज बांधव एक महिना उपवास करून हा महिना उत्साहात साजरा करीत असतात. यामध्ये सर्व समाज व धर्मीयांना मुस्लिम समाजाविषयी माहिती द्यावी. मुस्लिम समाज काय आहे, त्याचा उद्देश काय आहे, मानव कल्याणासाठी कशा प्रकारे सामाजिक काम केले जाते, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचे काम जे चुकीच्या पद्धतीने केले जाते अशांना सुद्धा रोखण्याची काळाची गरज असल्याचे मत एजाज भाई यांनी व्यक्त केले. ही माहिती सर्व समाज बांधवांना सांगण्यासाठी एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील सर्वांनी सहभागी होऊन कार्यक्रमांमधून सामाजिक बंधुभाव जोपासण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहनही करण्यात आले. यामध्ये मझहर पठाण, उपसरपंच सय्यद एजाज, अन्सारभाई, सय्यद सुभान यासह इतर समाज बांधवांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी धर्माजी सुरवाडे, भीमराव सुरवाडे, गोपाल महाराज टिकार यासह सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.